श्री स्वामी समर्थ हा मंत्र नाही रे बंधू हो, हा जीवाचा श्वास आहे. ही ओळख आहे त्या तारण्याची जी शब्दापलीकडे जाते. तारक मंत्र तारक म्हणावे आणि अंतर्मन थरारत. हा तोच मंत्र आहे जो अंधाराला विझवतो, मनात दीप लावतो. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मनात गुणगुणावे, होटावर झुळूक यावी आणि त्या झुळकीतच कृपा व्हावी. तीर्थ तीर्थ म्हणजे फक्त पाणी नाही रे, तो विश्वास आहे. जेव्हा तुळशीचंच पान त्या पात्रात सोडतो तेव्हा जणू भक्ती डुबकी घेत असते. तयारी मनाची, बसावे शांत, डोळे मिटावेत हळूच, हात जोडून म्हणावे, स्वामी हे तुझं तीर्थ आहे, मी केवळ माध्यम आहे. मनातील साऱ्या चिंता सोडून द्याव्यात. जसं नदी वाहते तसं सर्व काही वाहून जावे. तीर्थ तयार करण्यात स्वामींच्या मूर्तीपुढे बसावे, तांब्याच्या पात्रात पाणी घालावे, त्यावर तुळशीचे पान ठेवावे आणि मग 108 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणावे. हा मंत्र नाही जपायचा तर मंत्रच आपल्याला जपत राहतो. प्रत्येक उच्चार जलात मिसळतो, प्रत्येक शब्दात कृपा विरघळते. शेवटी त्या पाण्यावर फुंकर द्यायची. फक्त फुंकर नाही, ती समर्पणाची लाट असावी. घरात शिंपडावे जसं गंध सुटावा, तोंडाला लावावा जसं कवच चढवावा, आजारी व्यक्तीच्या कपाळावर ठेवावा जसं स्वामी स्वतः हात ठेवत असतात. नियमितता हे तीर्थ वारंवार बनवा. जसं ओढ अधिक खोल जाते तसं या जलात भक्ती अधिक खोल शिरते. भावना तीर्थाच्या खऱ्या अर्थात स्वरूप. जर भावना शुद्ध असतील तर त्या पाण्यात देवच उतरतो. तेव्हा तो थेंब फक्त जळ नसतो, तो अनुभव असतो. अनुभव कधी डोळ्यात पाणी येतं, कधी हृदय गहवीरतं, कधी शांततेचा असा स्पर्श होतो ज्याला शब्द लागत नाही. वाटा ती कृपा. हे तीर्थ फक्त स्वपुरतः नको, ज्यांना गरज आहे त्यांना पोचवा. फक्त द्या आणि पहा स्वामी कसे त्यांच्या डोळ्यात उतरतात. शेवटी काय हवं? एक थेंब, एक श्रद्धा, एक नाम, श्री स्वामी समर्थ. ते नाव जिथे आहे तिथे तीर्थ आपोआप बनतं, कारण तीर्थाचा मूळ तुमचंच भक्तिपूर्ण मन आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र वाटा, तीर्थ वाटा आणि कृपा वाढवा. जर आपल्याला पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे की स्वामी समर्थ तारक मंत्रांनी शक्तिशाली तीर्थ कसं बनवायचं आणि त्याची उपयोगिता काय करायची आणि त्याची काय फलश्रुती आहे, नक्कीच आपण पाहू शकता. जय श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.